तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरच्या श्रीमती ताराबाई वि. काळे यांनी लिहिलेली आठवण, देवा तू सागर मी तुझी लहरी. पतिवियोग घडला तो प्रसंग स्वामींना कळवला होता. त्याचं उत्तर इतकं समाधानकारक आलं की मी रोज त्याचं पारायण करते. मनस्थितीत एकदम बदल पडला. झोप स्वस्थ लागायला लागली. मन शांत झालं. सौ किसाताई म्हणजेच यमुताई आणि त्यांचे पती श्रीयुत दादा कुलकर्णी हे पावसला निघाले. त्यांच्याबरोबर मी बारा एप्रिल एकोणीसशे एकाहत्तरला पावसला आले. आम्हाला चार वाजता दर्शन झालं. त्यावेळी स्वामी उठून बसत आणि हळू आवाजात प्रत्यक्ष बोलत असत. यावेळी अपार आनंद आणि इतकं समाधान झालं की शब्दांनी वर्णन करणं अशक्य. खूप खूप वर्षांनी प्रेमळ वत्सल आई आपल्या पाडसावर अमृत वर्षाव करीत आहे अशा नेत्राने त्यांनी पाहिलं. मंद स्मित ते अमृत वर्षाव करणारे डोळे अजूनही दिसतात. मी काहीच बोलू शकले नाही. माझ्या वतीनं श्रीयुत दादा कुलकर्णी यांनीच त्यांना माझी माहिती म्हणजे माझं नाव आणि आपलं चरित्र वाचलं म्हणून त्या दर्शनाला आल्या असं सांगितलं. तेव्हा म्हणाले, उद्या बारा वाजता या, अनुग्रह देऊ. किसाताईंच्या सांगण्याप्रमाणे नारळ, हार, मनुका बरोबर घेतल्या होत्या. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक तेरा एप्रिल एकोणीसशे एकाहत्तरला दुपारी सव्वा बारा वाजता अनुग्रह दिला आणि प्रक्रिया स्वतः करून दाखवून माझ्याकडून दोन तीन वेळा करवून घेतली.
त्याचं समाधान आज मी उपभोगीत आहे. संजीवनी गाथा प्रसाद भेट म्हणून मिळाली. त्यातील कोणतंही पान उघडून वाचा असं म्हणाले. मी पान उघडलं तर देवा तू सागर मी तुझी लहरी, दोघासी अंतरी भेद नाही हा अभंग आला. आता त्याचं मर्म आणि सर्व भावार्थ कळतो. त्यावेळी घाबरून आपलं वाचलं, पण तन्मयता नव्हती. सोहम साधनेचा अर्थ सांगितला. प्राण ब्रह्मरंध्र किंवा भ्रूमध्यात न्यावा, तिथं तो स्थिर करून काय दिसतं ते पाहावं. गुरुमूर्ती दिसेल किंवा अन्य देवता दिसतील. श्वास सोडताना लक्ष नसलं तरी चालेल, पण ओढताना आणि स्थिर करताना लक्ष पाहिजे. अशी साधना दिवसातून दोन वेळा करावी आणि सतत अनुसंधानाचा अभ्यास चालू ठेवावा. त्यानंतर तीन महिन्यांनी पतिवियोग घडला. तो प्रसंग स्वामींना पत्रानं कळवला होता. त्याचं उत्तर इतकं समाधानकारक आलं की मी रोज त्याचं पारायण करते. मनस्थितीत एकदम फरक पडला. झोप स्वस्थ लागायला लागली. मन शांत झालं. पुढे दोन महिन्यांनी दर्शनाला गेले. त्यावेळी पुन्हा ती वात्सल्य दृष्टी, आपली आई भेटावी तशी. अभंग ज्ञानेश्वरी प्रसाद भेट मिळाली आणि पूजेकरिता पादुका करायला सांगितल्या. त्यावेळी मी बरोबर माझ्या मुलीला म्हणजे सौ सरोज देशपांडे हिला नेली होती. एक वस्त्रही मिळवलं. स्वामींचे बहुतेक सगळे ग्रंथ मी घेतले आहेत, त्याचं वाचन करते. आपल्या शंकांचं समाधान होतं आणि प्रत्यक्ष सहवासाचं सान्निध्य वाटतं. तब्येत बरी नसल्यानं कुठे विशेष जाणं जमत नाही. ग्रंथांची सोबत असते. त्यानंतर तीन चार वेळा पावसला उत्सव, सप्ताह या निमित्तानं गेले आहे. स्वामी समाधी घेण्यापूर्वी बुधवार दिनांक एकतीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरला रात्री एकदम स्वप्नातून जागी झाले. जवळचं घड्याळ बघितलं तर रात्रीचे एक वाजून दहा मिनिटं झाली होती. स्वप्नात स्वामी क्षीण झालेले, निजलेले दिसले. मी दर्शनाला गेले. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवले आणि हाताने जवळ यायला खूण केली आणि हलक्या आवाजात अंतर पराचे धरावे असं काहीसं सांगितलं आणि मला जाग आली.
दुसऱ्या दिवशी मग आम्ही पावसला त्यांच्या दर्शनाला गेलो. त्यावेळी बाहेरूनच निजलेलं दर्शन घेतलं आणि त्याच दिवशी मांडवात त्यांच्या चांदीच्या पादुका व्यासपीठावर होत्या त्याचं दर्शन घेतलं. त्यांच्या ग्रंथापासून मनशांती, समाधान मिळतं आणि सहवासाचा लाभ होतो. कधी लिहिण्याची सवय नाही, पण आपला अनुभव कळवण्याची आज्ञा झाल्याकारणानं थोडासा सारांश कळवला आहे.
कोल्हापूरच्या श्रीमती ताराबाई वि. काळे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात कोल्हापूरच्याच सौ यमुताई कुलकर्णी यांनी संकलित केलेल्या आठवणींचं वाचन आपण क्रमशः ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.